आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील सटाणा ठेंगोडा, तालुका बागलाण येथील सिद्धिविनायक मंदिरात चोरी प्रकरणातील दोन संशयितांना सटाणा पोलीस ठाणे आणि नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संयुक्त कारवाई करत अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेली रोख रक्कम व पितळाची गणपतीची मूर्ती हस्तगत करण्यात आली आहे. ठेंगोडा येथील सिद्धिविनायक मंदिराची दानपेटी फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कम व अभिषेकासाठी ठेवलेली पितळाची गणपतीची मूर्ती चोरून नेली होती. या प्रकरणी सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सटाणा पोलिसांनी भाऊराव रघुनाथ पवार, राहणार सावरगाव, तालुका येवला व भगवान गोमा पिंपळे, राहणार शिगवे, तालुका चांदवड या दोघा संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरीस गेलेली रोख रक्कम व गणपती मूर्ती हस्तगत करण्यात आली. ही कामगिरी पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अतुल बोरसे, हवालदार नितीन जगताप, सिकंदर कोळी, विशाल जाधव, गणेश सोनवणे, संदीप मथुरे, बाळासाहेब टिळेकर, श्री घरटे, श्री बच्छाव, श्री गरुड यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण पथकाने केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.